नमस्कार, Swadishta Marathi Kitchenमध्ये आपलं सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. म्हणजे आज आपण माहिती घेणार आहोत गणेशोत्सवातील आणखी एक महत्त्वाच्या सणाबद्दल, म्हणजेच ज्येष्ठा गौरी आवाहन. आज आहे ज्येष्ठा गौरी आवाहन. तर मग ज्येष्ठा गौरी आवाहन कसं करायचं, त्याची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा कशी करायची हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर आता माहिती घेऊया आपण ज्येष्ठा गौरी आवाहन कसं करायचं आणि त्याची संपूर्ण पूजा विधी. Gauri Aagman 2025. यंदा गौरी आवाहन कधी आहे जाणून घेऊया. शुभमुहूर्त, पूजाविधी आणि पूजा साहित्य. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन करून गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन केले जाते. काही घरात गणपती बसत नाही, पण गौरी बसतात. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. हा 3 दिवस चालणारा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरीचे आवाहन केले जाते. गौरी एकटी येत नाही, तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी असे म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन करून गौरी आवाहन, पूजन, विसर्जन केले जाते. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींचा मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी असेही म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणात या सणांसाठी मुली माहेरी जातात. कोकणात काही भागात फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते. त्यांनाच त्याची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तींची पूजा होते. बऱ्याच भागात लाकडी गौरी असतात, मुखवटेही असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसवून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साजशृंगार प्रेमाने करतात. गौरी आवाहन कधी आहे आणि जाणून घेऊया शुभमुहूर्त. 2025मध्ये गौरी आवाहन रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी होईल. सोमवार दिनांक 1 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी पूजेचा मुहूर्त हा सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. ज्येष्ठा गौरी विसर्जन हे मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी होईल. गौरी आवाहन पूजा कशी करावी? गौरी आवाहन दिवस पहिला. आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने आणि पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या असतात त्या जागेच्या लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा घंटेचा नाद केला जातो. त्यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात आणि तिच्यावर मुखवटा चढवतात. त्यानंतर मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांची सजावट करतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत काही भागात आहे, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात आहे. या प्रथेला gauri aavahan करणं असं म्हणतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाचा आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्य समावेश असतो. नैवेद्यात शेंगदाणा, डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे सर्व हे केळीच्या पानावर ठेवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात आणि सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. त्यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पानं, काशीफळाचे फूल या महत्त्वाच्या वस्तू असतात. त्यानंतर गौरींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडदाळीचा भाजलेला पापड याचा नैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी गौरींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन निरोप दिला जातो आणि त्यांचे पाण्यात विसर्जन केले जाते. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यानंतर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकतात. त्यामुळे घरात समृद्धी येते. झाडाझुडपांचे कीटकांपासून संरक्षण होते अशी समजूत आहे. गौरी महालक्ष्मी पार्वती नक्की कोण गणपतीसोबत येते? गौरी म्हणजेच पार्वतीचे स्वरूप आहे. गणपती हा गौरीचा पुत्र म्हणजेच गौरी गणपतीची आई आहे. परंतु राज्यातील काही भागात गौराईला गणपतीची बहीण तर गौराईला गणपतीची बायको देखील मानले जाते. खरं तर गौरी गणपतीची आई आहे. 3 ते 4 दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते. या दिवशी भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. गणेशोत्सवात कोणत्या चुका करू नयेत. प्रत्येक भाविक बाप्पाची पूजा मनोभावे करत असतो. पूजेदरम्यान कोणीही जाणूनबुजून चूक करत नाही, तर नकळत काही चुका घडतात. घरी बाप्पाची स्थापना करताना आधी गुरुजींना सांगावा आमच्याकडे किती दिवसांचा गणपती आहे आणि मगच बाप्पाची प्रतिष्ठापना करावी. बाप्पाचे मुख हे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशांकडेच असेल हे खात्री करून घ्यावे. बाप्पाचे मुख दक्षिण दिशेकडे चुकूनही ठेवू नये. दररोज गणपतीला फुलं, दुर्वा अर्पण कराव्यात. वस्त्रमाळ घालावी. दररोज नैवेद्य दाखवावा. नैवेद्यावर तुळशीचे पान आवर्जून ठेवावे. आरती म्हणताना चुका करू नयेत. तसेच गणेशोत्सवात पावित्र्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. चतुर्थीच्या दिवशी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. अस्वच्छ कपडे घालून कधीच पूजा करू नये. देवघराची स्वच्छता करावी. पूजेच्या आधी देवघराची स्वच्छता करणं आवश्यक आहे. काळ्या रंगापासून दूर राहा. शुभ कार्यात आणि देवाची पूजा करताना काळे कपडे परिधान करू नये. देवाला तुळस दाखवू नये. गणेशाची व्रत पूजा करताना तुळशीचा वापर करू नये. पूजेचा प्रसाद बनवताना तुळशीचा वापर करू नये. जर तुम्ही चतुर्थीचा उपवास केला असाल तर कांदा लसूण विरहित जेवण जेवावे. मांसाहार करू नये. मद्यप्राशन करू नये. गौरी कोणत्या गोष्टी केल्याने प्रसन्न होते? गौरीला प्रसन्न करण्यासाठी तिला छान कपडे घालून पूजेची सुरुवात करावी. मनोभावे भक्ती करावी. देवीची उत्तर पूजा ही तिचे आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी केले जाते. उत्तर पूजेच्या वेळी गौरीचा हळद, कुंकू, चंदन, नारळ, सुपारी आणि इतर अनेक गोष्टी अर्पण करून केल्या जातात. फळाचे पदार्थ, सुकामेवा यांचा नैवेद्य दाखवतात. दिवा, अगरबत्ती ओवाळून आरती केली जाते. त्यामुळे गौरी माता प्रसन्न होते असे म्हटले जाते. गौरी आवाहनावेळी कोणत्या चुका करू नयेत. गौरी आवाहनाच्या वेळी स्वच्छता पाळावी. गौरी आवाहनाचा मुहूर्त चुकवू नये. नित्यनियमाने पूजा करावी. पूजा करताना कुठल्याही चुका करू नये. मांसाहार टाळावा आणि पावित्र्याची विशेष काळजी घ्यावी.
तर पाहिलं ना मंडळींनो, अगदी सविस्तरपणे मी ही माहिती तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने सांगितली. तर मग आता अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, त्यावरचे सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असे नवनवीन व्हिडिओ जेव्हा आम्ही यूट्यूबवरती घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, तर तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद.